आजच्या करे कार्यक्रमाचे अध्यक्ष रट्टे साहेब आणि मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय अतिथीगण सगळे पोलीस पाटील सरपंच प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया आज साहेबांचा निरोप समारंभ माझा स्वागत समारंभ आहे आणि एखाद्या पोलीस अधिकाऱ्याच्या निरोप समारंभाला थोडे लोक जमले आणि प्रत्येकाने आपापल्या भावना मांडल्या त्यातल्या त्यात साहेबांनी नंतर त्यांचं जे मनोगत व्यक्त केलं आता माझी एकोणतीस वर्ष सर्विस झालेली आहे परंतु एखादा पोलीस अधिकारी तळमळीने कसं काम करतो आज खरे खरेसाहेब खरंच माझं मन भरून आलं की साहेब माझे जुनियर अधिकारी आहेत पण त्यांनी अठरा वर्षात इतकं चांगलं काम केलं आणि लोकांपर्यंत पोचण्याचे जे काम केलं त्यांनी जो रोडमॅप अकोले तालुक्यात केलेला आहे तो फक्त टिकून जरी ठेवला तरी पोलीस खात्याची प्रतिमा अधिक उंचावेल याच्यात काही शंका नाही आणि शंभर टक्के मी तर म्हणजे कसे अधिकारी येत असतात जात असतात हे रुटीन काम आहे परंतु त्यांनी कमी कालावधीत हो आणि हे आम्हाला माहीत असतं आम्ही आज आलो मला माहिती आहे माझा ज्या ठिकाणी जातो त्याचा किती कालावधी हो मिळणार आहे हे ठरलेला एक दोन वर्षाचा पिरियड असतो किंवा हा इलेक्शनचा रुटीन बदल्या असतं इलेक्शनमध्ये बदल्या होणारे आले तेव्हा कदाचित त्यांनाही माहीत किंवा मा तीन वर्षाचा काला कालावधी त्यांचा जिल्ह्यात पूर्ण होतो आहे म्हणून बदली होणारे माहीत असा मग काही अधिकारी काय फक्त आलो आहे ना आपले आलेले दिवस कसे टिकतील ह्या हिशोबाने काम करतात पण खरे साहेबने आम्ही आल्यानंतर पोलिसांना एक दहा पंधरा मिनटं बोललो आणि त्याच्यानंतर सविस्तर त्यांनी आता जे सहा पाच सहा महिन्याचं जे काय काय काम केलं क्या का कसं कसं केलं म्हणजे खरंच मला भरून आलं की अशा अधिकारी पोलीस खात्याचा असले ना अजून पोलीस खात्याचं नक्की आहे त्याच्यापेक्षा पोलीस खात्याची प्रतिमा चांगलीच आहे परंतु आशा अधिकारी लाभले तर अजून प्रतिमा होईल आणि लोकांच्या मनात जो आदर पाहिजे पहिले पोलीस आणि पब्लिक यांच्यामध्ये जी दरी होती ती असे जर चांगले अधिकारी असले आणि असेच जर वागले सगळ्यांनी जर ही भावना ठेवली तर ही दरी कमी होईल हा वचक कोण पोलिसांचा वचक कोणासाठी पाहिजे गुन्हेगारांसाठी आम पब्लिकसाठी नाही जो गरीब आहे आणि मी म्हणजे काही गोष्टी बोलायला पाहिजे पण समजा एखादा आता साहेब आहेत पदाधिकारी आहेत त्यांचं काम असेल ते पदावर आहेत फोन केला काम होईल पण एखादा फाटका माणूस याचं खरंच कुठं ओळख नाही काहीच माहीत नाही मग त्या माणसाला न्याय देऊ नये का त्या माणसाला ज्याने न्याय दिला तो खरा अधिकारी बाकी तर राजकीय लोकांचं तर चालू असतं राजकीय सत्तेवर आले जो काम करणारा अधिकारी आहे त्याला काम करायचंच आहे आणि कायद्याच्या चाको चाकोरीच्या बाहेर जाऊन कोण काम करणार नाही कायद्याच्या चाकोरीत राहूनच काम करणार आहे मी समजा साहेब असू द्या मी असू द्या त्या पदावर असलं कायद्याच्या चाकोरीत राहून काम करायला लागेल आउट ऑफ वे जाऊन कोण काम करत नाही आणि कुठं आउट ऑफ वे समजा करायचं असलं तर एखा त्या कामाने एखाद्या समाजाला एखाद्या माणसाला खरंच फाय अन्यायापासून त्या माणसाला आपण म मदत करणार असेल तर शंभर टक्के आउट ऑफ वे जाऊन काम केलं तरी चालेल फक्त कुठंतरी प्रेशराईज राहून काम करणं त्याच्यामुळे मग आपले पत्रकार बंधू आहेत मग ते खरंच जनतेसमोर आणायला आहेतच पण पोलीस खात्यात राहून अशा प्रकारे काम केलं तर शंभर टक्के प्रतिमा उचावेल मी एकच गोवाईत देतो अजून मी आता बाकीच्या पदाधिकाऱ्यांना ओळखत नाही पण जे साहेब म्हटले आता बावीस वर्ष मी मुंबईत नोकरी केली ग्रामीण भागातला माझा अनुभव तसा कमी आहे पण ग्रामीण मुंबईत हीच पद्धत आहे की राजकीय इंटरफेअर फार कमी असतो आणि सरळ काम चालतं उगज याने प्रेशर टाकला म्हणून चुकीचं करा त्याने प्रेशर चुकीच्या कामाला ठारा नाहीच आता शिर्डीलाही अडीच वर्ष मी काढली आता जसे साहेब म्हटले इथल्या हा आंदोलनाचा तालुका आहे तसा शिर्डी हा बंदोबस्ताचा पोलीस स्टेशन अडीच वर्षे काढले आम्हाला फार राष्ट्रपती पंतप्रधान सगळे येऊन गेले सगळे बंदोबस्त अनुभव हो आहे पण अशा ठिकाणी आणि मी मुंबईत काम केलं होतं आदिवासी भागात काम करायची मला पहिल्यांदा संधी मिळाली आणि त्या संधीचं मी शंभर टक्के सोनं करणार आणि जे तत्व खरे साहेबांचं होतं तेच तत्व माझं असणार चुकीच्या कामाला अजिबात थारा नाही गरिबावर अन्याय होणार नाही आलेल्या माणसाला प्रत्येकाला न्याय कसा मिळेल याची शंभर टक्के मी काळजी घेणार एवढं मी ग्वाही देऊन थांबतो